नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, हे बघा, आज बायकोने बनवलेले आहेत मॅगी. शिवांश खातोय बघा कसा, वेदिका पण खातीये. बघा मित्रांनो, आज बनवलेली आहे मॅगी.
दीदी या बाय, या बाय.
हे बघ दीदी, पाय कशी खाते शिवा.
हा धर.
बघा मित्रांनो, वेदिका खातीये मॅगी. हे बघा, बायको सुद्धा मॅगीवर भेटलेली आहे. मुलांना काही खाऊन देत नाही, तीच खातीये. येतो तो जेव्हा मम्मीच खाती का नाही? बघा मित्रांनो,
ते खाई नाही ना.
ते नाही खाईनात, मग तू खाती का? तुझ्यासाठी आहे का ती?
तुम्ही खा मग, तुम्ही खा मग.
मला नाही खायची, मला उपास आहे.
मग काय म्हणून म्हणूनच म्हणून राहिले ना, मा- मी खाऊ राहिले ना, तर कसं तरी उरल मग.
आणि पोराला खाई खाऊन द्यायचं तर तूच खाती. दम्मा खाय ना तू. नाही खात मम्मी आता, खाय दम्मा ना.
धर ना.
बघा मित्रांनो, वेदिकाने खाल्ली आहे मॅगी.
धरा, त्याला नाही लोक आला.
बस झाली आता, नाही लय नका खाऊ.
ऐ, तेच मग खाऊ.
शिवाला खाऊन द्या ना का, तोच खाऊन घ्यायचे सगळे आहे ना.
किंवा दमाना.